नमस्कार मित्रांनो, हिंदी व मराठी सिनेविश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका ज्येष्ठ व्यक्तिमत्वाच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. master chef India season सातमधील माजी स्पर्धक बा यांची दुःखद बातमी समोर आलेली आहे. गुज्जूबेन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या urmila jamnadas asher आता आपल्यात नाही. सात एप्रिल रोजी बा यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. आता या दुःखद बातमीला अधिकृतपणे दुजोरा मिळालेला आहे. urmila jamnadas asher यांच्या सोशल मीडियावरून ही माहिती देण्यात आलेली आहे. urmila jamnadas asher यांनी लाखो लोकांना प्रेरणा दिली होती. त्या धैर्य, आनंद, स्वप्नाची मूर्ती होत्या. त्यांच्या प्रवासात त्यांनी लोकांना शिकवले की सुरुवात करण्यासाठी, हसण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी कधीच उशीर होत नाही. बा त्यांच्या स्वयंपाकघरातून लोकांच्या हृदयापर्यंत प्रवास करत होत्या. आता या पोस्टमध्ये असे म्हटले आहे की त्यांना अश्रूने नव्हे तर ताकदीने आठवले पाहिजे. त्यात असेही म्हटले आहे की बाचा प्रवास इथे संपलेला नाही. त्या ज्या प्रत्येक व्यक्तीला स्पर्श केला आहे, त्यांच्याशी त्यांनी हास्य केले आणि त्यांच्यापासून त्यांनी प्रेरणा घेतली, त्या प्रत्येकात जिवंत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे urmila jamnadas asher यांना भावपूर्ण श्रद्धांजली.